नमस्कार. आज सकाळी मुंबईला न दिसणारं फळ, आयुर्वेदिक फळ आहे हे, पण ते मला असं पटकन दिसलं आणि मी ते काही न विचार करता तुम्हाला सगळ्यांना दाखवावं म्हणून घेतलंय. हे आहे रिठा. आमच्या कोकणामध्ये ह्याला रिंगी बोलतात आणि हे खूप आयुर्वेदामध्ये उपयोगी फळ आहे. हे केसाच्या सौंदर्यासाठी वापरलं जातं. प्लस हे पहिली लोक आपले स्वतःचे दागिने साफ करण्यासाठी वापरायचे. आणि एक महत्त्वाचा उपाय म्हणजे जर पोटामध्ये कृमी वगैरे असतील, कृमी वगैरे झाले असतील तर आमच्या लहानपणी ह्याचा उपयोग आजी, आते, आई आमची हे असं फोडायचे आणि जर पोटात दुखत असेल तर ह्याचा असा हातावर पाणी घेऊन ह्याचा असा फेस काढायचे. हे असं चोळलं की हा असा फेस येतो. या फेसामध्येच दागिनेही साफ होतात. आणि जर पोटात दुखत असेल कृमीमुळे तर ह्याचा हा फेस आहे तो पोटावर बेंबी सोडून पोटाच्या बाजूच्या भागावर हा लावला जातो. याच्यामुळे आपलं पोटदुखी थांबते पटकन. ही त्याची बी आहे बघा, काळी बी आहे याची, आणि हा याचा फेस आहे. हा पोटाला लावायचा लहान मुलांच्या, जर कृमी असतील तर पोटात दुखायचं पटकन थांबतं. त्याच्यामुळे आम्हाला हा उपाय त्यावेळी माहीत होता, पण हे फार वर्षानंतर मला फळ दिसलं आणि मी हे तुमच्याशी शेअर करायचं म्हणून घेऊन आली. ह्याने आपले केसही सुंदर होतात. बघा माझा हात कसा झाला आहे व्यवस्थित, पण हे थोडं हात धुतल्यानंतरही चिकट असतं, त्याच्यामुळे चांगले हात स्वच्छ धुवायचे याने. याचा काही साईड इफेक्ट नाही आहे असं मला तरी वाटतं, पण हे खूप उपयोगी असं देवाने देणगी म्हणून दिलेलं कोकणातलं फळ आहे.